Mee_Vaishnavi चौधरी.
नमस्कार, मी पवन तलमले. सर्वप्रथम गीताचं मनपूर्वक अभिनंदन. आदरणीय मंचावर उपस्थित आणि रसिक, तिच्या नजरेतून या ललित लेख संग्रहातील हा लेख आम्ही सादर करीत आहोत. शीर्षक आहे डूबत जहाज तराव.
डूबत जहाज तलाव. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. हे प्रेम कसं जडलंय कुणास ठाऊक.
अवस्थांच्या परिणामातून अस्वस्थतेकडे जाताना तिच्या तोंडून सहजपणे आलेले उद्गार.
कदाचित संवादातून, कदाचित स्पंदनांच्या लहरीतून, कदाचित एकसारख्या विचारांतून, कदाचित रोजच्या बोलण्यातून, नेमकं काय नि कशातून नाही सांगता येत नेमकं. या प्रेमाला नाहीत कुठली कारणं, पण मनाला कितीही सांभाळून दमदाटी करून आवरलत ना तरीही नाही ऐकत मन कुणाचंही. पण प्रत्येकच भावनेला नाही शिवत मन कुठल्याशा एका अनामी चुळकेने स्पर्श केल्याशिवाय. फार सांभाळून ठेवलेलं मन कधी अचानक आकर्षणाच्या कवेत शिरतं तर कधी निर्माल्यासारखं काठावरच आळवीत जातं. हे नक्कीच निर्माल्य आहे तुझ्या माझ्या भावनांमधील.
या वास्तविकते इतकंच निर्माण झालेलं आपलं निनावी नातं सांभाळायलाच हवंय असं प्रकर्षाने वाटल्याचं सांगते ती.
वासनांत काळापासून सांभाळून ठेवलेलं हे मन कसं अचानक वाहत गेलंय आणि स्थितप्रज्ञ होऊन तुझ्याकडे मुखमोरं उभं राहिलंय तुला सूर्य समजून कळलं नाही. कदाचित तुला कळतंय, हो कदाचित हो तुला कळतंय तिच्या वर्तणुकीतून, तिच्या आवाजातून, कदाचित तिच्या श्वासांच्या लहरीतून. मात्र या गुंत्याचे सूक्ष्मसेही विश्लेषण केले नाहीस तू. तशी अगतिकता तुला नसावी, तुला नसावी भावोत्कटतेची सखोल अनुभूती. पण तुला जाणीव नसावी कदाचित की वास्तवातल्या अतीव मर्यादांचे पाश तोडायचे नाहीयेत आपल्याला, हे तिलाही कळतंय. म्हणून ती अव्यक्त, अबोल, म्हणूनच काही बाही बोलण्याचा उगाचच तिचा प्रयत्न.
हां हां, पुरे पुरे. अशा मोठमोठ्या शब्दांचे कसल्या आधारावर इंगले बांधायचे हे आपलं आपणच ठरवावं म्हणतो मी. पूर्णाकृतीच्या आश्वासनापर्यंत मजल मारायची की परिणामांच्या डावपेचांवर लक्ष केंद्रित करायचे याचाही मागोवा घ्यायचा म्हणतोय मी. अवकाळी उगवलेल्या प्रेमांध नात्यापासून फारकत घेऊन व्यावहारिक मित्रत्वाच्या झुली पांघरावं म्हणतोय मी. ऐकतेस ना तू?
गहन मनपिंडातून आलेले त्याचे विचार आता मांडू लागलाय तो. हो ऐकते ना, कोऱ्या तावांना अर्थ नसतो त्यावर काही लिहिल्याशिवाय. कुठलीही कलाकृती साधण्याचं सामर्थ्य केवळ असामान्यातून निर्माण झालेलं असलं तरीही समायोजनाची क्रिया परिस्थितीशी निगडीत असते. या विरोधाप्रत जाता येतं का ते बघूयात ना. अगतिकतेला उपरोल्लेखित भावनांचा दर्प असतो असे नाही का जाणवत?
कळेनाशा भावनांचा गोंधळ निर्माण करते ती आणि तो स्मित स्तब्ध.
आपल्या भावना प्रेमसौष्ठवाने घडत असतानाच खरं तर त्याचा गोंधळ होतोय की काय याबाबत साशंक आहे तो. प्रचंड होकारार्थी असतानाही नकोपणाचा आव आणण्याचा गुन्हा करण्याचे धाडस त्याने अंगी बाणवले आहे. उत्तरादाखल तो म्हणतोय की
माझ्या डोळ्यांना जे कळतंय ते मी काळजात साठवून घेतलंय. कोऱ्या तावांचा मी विचारच करत नाही आणि प्रत्येक गोष्ट व्यक्त व्हायलाच हवी असं कुठल्या शास्त्रात लिहिलंय? व्यक्ततेचे अधिकार ज्याचे त्याने स्वतःकडे राखून ठेवलेले आहे. तुला शब्दांचं देणं लाभलंय, तू निशंक लिही. तुझ्या भावनांचा आदर करतो मी, फुलांसारखा जपतोय मी. तुझ्या भावनांतून आलेल्या शब्दांचं भरलेपण तुझ्या अस्मितेला उजळून नेईल. तुझ्या या भावनांच्या हातांना मनाने चुंबन घेईन तेव्हा समरसतेच्याही पलीकडे तादात्म्य होशील केवळ माझ्या आत्म्याशी.
ती त्याच्या शब्दांना कापून मध्येच जगायला श्वास लागतात. श्वास म्हणजे खरं तर स्वर. स्वरयोगिनी तिला आठवते. मीरा, श्यामवेडी मीरा. आपल्या शब्दांना आपल्या वीणेच्या आधारे स्वरबद्ध करणारी मीरा. इच्छासक्त भावनाप्रेमी मीरा. अंतर्मनातून करुणेच्या भक्तिसागरात पुढच्या कित्येक युगांसाठी आपल्या स्वरांना अमरत्व देण्यासाठी मीरा के प्रभू गिरिधर नागर ही नाममुद्रा घेऊन गिरिधराला आळवीत राहिली. मी तिला युगंधरा म्हणावं का असा प्रश्न चमकताच लक्षात येतं की तिच्या अतिविशेषत्वाची उंची खारीज करणारे आपण नाहीच कुणी. वेडी म्हणून गणल्या जाणारी आणि अतोनात छळाची कट्यार स्वकाळजात आनंदाने वारंवार झेलणारी शेवटी झालीच ती कृष्णमय. मीरेसारखं माझाही व्हावं म्हणून भोगाचे दार खुले करतोयस. आयुष्याच्या पटावर कितीही कसोट्यांना उपवर केलेस तरी मीरेपेक्षाही दाट शक्यता आहे माझ्या व्यक्ततेचे बाहू तुझ्यापर्यंत पोहोचण्याची. कारण श्वास म्हणजे स्वर आणि स्वर म्हणजे शब्दच. तिने प्राशन केलेला विषाचा प्याला आणि तुझ्या स्तब्धतेचा जहाल घोट यात फारसे अंतर उरतेच कुठे? याचा अर्थ असा नव्हे की इथे अट्टहास होतोय. नाही, आग्रह नाहीच माझा. प्रेम आणि तुझ्या भक्तीची आसक्ती असावी जी कित्येक वल्गनांना ओलांडून शब्दांमध्ये जीव ओतते. निर्मळतेच्या पलीकडे काय असतं शेवटी? काळोखाच्या पलीकडे तरी अशा कुठल्या दुःखाची सावट असते?
तिच्या निखालस शब्दांना त्याला पूर्णविरामात पकडताच येईना. मीरा, खरंच श्रेष्ठ श्रीमंत मीरा, जिने विषाचा प्याला गिरिधराच्या मूर्तीसमोर ठेवून प्राशन केला आणि गिरिधराची मूर्ती निळी हिरवी झाली. तिचा जीव घेण्यासाठी पाठवलेल्या सर्पाचेही तर पुष्पहारात रूपांतर झाले ना? एकरूपतेला आणखी कुठल्याच दाखल्याची गरज नसते हे इथे मान्यच करतो मी. पण कितीही आख्यायिका असल्या तरी आपल्या मनातील आर्ततेचे हे द्वंद्व म्हणजे वास्तविकता आहे.
या वास्तविकतेला मर्यादांची हद्द आहे, जी इथेच संपते आणि पावलं माघारी वळवावी लागतात. हे समजूनही असमंजस्य होतेस, भानावर ये.
हो नक्कीच, मीही त्याला नाकारण्याचे कुठलेच कारण नाही. तरीही असंख्य काळाच्या अंतराच्या सीमा ओलांडून कृष्णही निरामय झालाच असावा. म्हणून तर तिने प्राशन केलेल्या विषाने त्याचा कंठ निळा हिरवा झाला. तिच्यातली ओतप्रोत निरामय भक्तिमयताच यास महत्त्वपूर्ण. आणि माझी? तो मौनस्थ, एखाद्या झाडाने सजीव असूनही हलू नये असाच. तुला सांगता येत नाही काहीही, पण डोळ्यांना कुठे डावलता आलंय कधी? डोळे कुठल्याही आमिषाला बळी पडत नाहीत भावनांच्या बाबतीत. कळत न कळत ते साऱ्या जाणीवा उलगडून दाखवतातच. डोळे अस्वस्थतेवर शिरजोर होत नाहीत, डोळे हतबल मात्र होतात. ऐनवेळी पापण्यांचा आधार घेऊन पाणवठा झाकण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. पण द्रवरूपाचं प्रसरण ही निसर्ग निर्मिती कोणी बदलू शकले का अद्याप? एकदा म्हणाला होतास, मौनात प्रचंड ताकद असते. हो असतेच, पण म्हणून मौन हे कुठल्याही समस्येवरील उपाय कसे होऊ शकेल? मौनाची भाषा तुला सिद्धी प्राप्त करून देईलही, पण मौनाची ठिणगी माझ्यात तांडव निर्माण करणार नाही. प्रवाह आपला गुणधर्म विसरून मार्गस्थ होत नाही, तसं मनाच्याही प्रवाहाला वाहत राहावं लागतं. त्याला बांध घातला की आतल्या भावनांचा साठा होतो आणि हा साठा उद्रेकाला आव्हान देतो. हा उद्रेक मला जगू देईल याची जाणीव तुला असतानाही कुठल्या आधारावर मौन धारण करून मला छळतोयस तू? तुझे हे मौन मला स्वस्थ बसू देत नाही. तुला ठाऊक आहे श्वासांशिवाय देहाचे काय होते? तुझे मौन माझ्यातली शांतता भंग करण्याच्या मार्गावर आहे. शांततेतून निर्माण होणाऱ्या आकांताचे सामर्थ्य तू जाणतोस आणि त्याच्या परिणामाचीही प्रचिती आहेच तुला, आहे ना?
ती कासावीस होऊन विनवू लागली. वातावरणात प्रचंड लख्खता निर्माण झाली. ही लख्खता डोळ्यांनाही सहावेना. फक्त प्रकाश, कसलाच आवाज ऐकू येईना. डोळ्यांना दिपवणारा लख्ख प्रकाश झोत जणू आपल्यातल्या भावनांचे तांडूळ शमविण्यासाठी जाणीवपूर्वक निर्माण केला गेलेला असावा असाच. पुढचं काही काहीच दिसेना. अगदी सूक्ष्मसा कणही नाही. सारं काही स्तब्ध. नक्की काय घडतंय याची कल्पनाच करता येईना. ती व्याकुळ.
कुठेस तू? अचानक काय आलं हे समोर? मला काहीच का दिसत नाहीये? दृष्टीच गेली असेल तर काळोख का झाला नाही? की दृष्टी गेल्यावर लख उजळून येत असावं? या प्रश्नांचे मोह थांबवण्यासाठी इथे तर कुणीच नाहीये. मी का स्वतःच त्यांना गती देते?
ती शांत झाली. प्रकाश चक्र गरगर फिरतोय असं दिसू लागलं आणि आश्चर्य, चक्क मीरा तिच्या पुढ्यात उभी, स्मितमुख. कसलीशी एक चौकट तिच्या हाती होती. ती चौकट बघताच साऱ्या प्रश्नांची उत्तर सापडली. कुठल्याही स्पष्टीकरणांची आवश्यकताच भासली नाही. भावनांचे सारे स्रोत गळून पडले. आतल्या आवाजाची आश्वासकता आणि मनाची आशा उद्ध्वस्त झाली. तिने आदरपूर्वक हात जोडले, डोळे डबडबले, पण हुंदक्यांना मोकळी वाट तिने करून दिली नाही. फार कणखर झाली ती. मीरा ही हतबल. जाताना बोलली, डूबत जहाज तराव. लखता विरून पूर्ववत झालं होतं सारं काही. काय झालं, कुठे मग्न झालीस, तो विचारू लागला.
काही नाही, उत्तरांची दखल घेतो. पाना फुलांसारखं प्रेमाचंही आयुष्य क्षणभंगूर झालंय ना. तेरे प्यार का सुर लेकर संगीत बनाएंगे असं म्हणणारे लाखो आहेत, पण संगीताला अमरत्व देणारे कितीसे? भावनांवर पठारावस्थेचे मनोरे चढवणारे आणि ऐनवेळी आगगाडीसारखे क्षणात सुटून जाणारे अस्वस्थ मनाच्या काठी आयुष्यभर मात्र घुटमळत असतात. तू आत, तू बाहेर, तू आणि तूच सर्वत्र असतानाही मला वेगळाच भासतोय. काळजात खोलवर एक कातर सलत आहे. रात काळोखी जाहली, क्षण क्षण पेटलेला, दूर नभी कुठेतरी माझा चांद हरवला. त्याच्याकडे उत्तर असूनही देता आले नाही.
या मातीत जन्मलेल्या प्रत्येक जीवाला कळा आहेत, झळा आहेत, तसे हसूही आहेच की. वादळातही तग धरून राहणारी वाळू किती सामर्थ्यशाली असेल ना? या वाळूसारखं होता आलं पाहिजे ना? घोंगावणाऱ्या वादळाचे किती उन्हाळे पावसाळे तिला चटकन कळत असतील. सुखाचा कोणता वारा आहे आणि दुःख कोणत्या दरीत कोसळणार आहे हे तिच्या चांगल्याच ओळखीचं असावं. मला नाही इतकं कणखर होता आलं तरी प्रयत्न मात्र करताच येईल. माझं दुःख मला रेशमी करायचंय, लख्ख आणि चमकदार.
अनेकदा येणाऱ्या भावनांचे उमाळे काळीज बंद केलेत मी. अनेकदा ओठांवर येऊ पाहणारी कातर, जिभेवर रेंगाळताना होणारा जाच सहनसिद्धीप्रत नेलाय मी. डोळ्यांतून पाझरणाऱ्या अश्रूंना मात्र दम न देता प्रवाह दिलाय मी. हरेक प्रहरात तुटलेपणाचा सहवास लाभू नये म्हणून प्रवास मोकळा करून घेतलाय मी. आणि कुठल्याही आकर्षणात, कुठल्याही भासकालिंदीत, माझ्या कुठल्याही गर्भश्रीमंत इच्छा कळेत न अडकता या आयुष्याचं जहाज गतिमान करणार आहे मी. हिरवळ या प्रवासाच्या नावे करून, हिरवळ या प्रवासाच्या नावे करून. धन्यवाद.
धन्यवाद.